लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवारी सोलापूर पोलिसांच्या वतीने रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार आणि कर्मचारी, राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक दहाचे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. पोलिसांची तिरंगा वेशातील यावेळी लक्ष वेधून घेत होती. सगळ्यात पुढे दुचाकीवर पोलीस तिरंग्यासह सहभागी झाले होते. या कार्यक्रमास पोलीस आयुक्तांनी झेंडा दाखवून रॅलीस प्रारंभ केला होता. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस उपस्थित होते.
हो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.